सप्टेंबर 2025मध्ये सोलापूर जिल्ह्यात आलेल्या भीषण पुराने शेकडो गावे उद्ध्वस्त झाली. सीना आणि भीमा नदीने रौद्र रूप धारण केल्याने हजारो कुटुंबे बेघर झाली. गावं पाण्याखाली, स्वप्न वाहून गेली. पण त्या काळ्या पाण्यात एक हात पुढे आलेले, ते म्हणजे ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष शंकर पवार. त्यांच्या हातात नव्हते फक्त ब्लँकेट, होते जगण्याचे कारण. आशेचा नवा सूर्य, नवी ताकद, नवं स्वप्न. राष्ट्रीय अध्यक्ष शंकरराव पवार यांनी कुमठे गावचे सुपुत्र व ऑल इंडिया बंजारा सेवा संघचे सोलापूर जिल्हाध्यक्ष युवराज चव्हाण त्यांच्या मित्रपरिवाराला आदेश दिले की पूरग्रस्तांना मदत करा. वेळेचे अवलंब न करता एक महिना उत्तर दक्षिण सोलापूरमधील प्रत्येक गाव युवराज चव्हाण मित्रपरिवाराने गाठले. हजारो ब्लँकेट, साड्या, लुगडी, गहू, ज्वारी, बाजरी, डाळी, शालेय वह्या, पुस्तके, लहान मुलांसाठी खाऊ खेळणी, केसापासून ते नखांपर्यंतची दैनंदिन गरजेची प्रत्येक वस्तू हे सर्व निस्वार्थ भावनेने शंकर पवार यांनी घरपोच पोहोचवले. पावसात भिजत, उन्हात चालत युवराज चव्हाण आणि त्यांच्या मित्रपरिवाराने 150हून जास्त गावांना भेटी दिल्या. पूरग्रस्त बाई बापट्यांनी हात जोडले आणि म्हणाले, "घर वाहून गेलं साहेब, पण शंकरराव पवार साहेबांनी आम्हाला जगण्याची उमेद दिली." शंकरराव पवार सोलापूरचे नाहीत, पण सोलापूरकरांना आपल्या परिवारासारखे समजतात. जात पात धर्म न पाहता मदत करणे हेच शंकर पवार यांचे ध्येय. ही मदत आजतागायत सुरू आहे आणि पुढेही सुरूच राहील, असे ऑल इंडिया बंजारा सेवा संघ सोलापूर जिल्हाध्यक्ष युवराज चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. पूरग्रस्तांच्या डोळ्यातील आनंद आणि आभार पाहून स्पष्ट झाले, मानवतेची ही सेवा खरीच अजरामर आहे. पुढे आता आपलं काय होणार? भयभीत झालेल्या पूरग्रस्तांना ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष शंकर पवार यांनी आशेचा किरण दाखवला, हे मात्र नक्की.
काम करो, शंकर पवार आपणेन मदत दिनोच।
हा, पूरग्रस्त।
से आपण गोरमाटीन। हा, पाणी माडा गे जेना सेन मदत कर मेलोस। ओर म आभार मानू दी बोलतानी।
तमारा आशीर्वाद रहे तो सेवालाल भी हमनुन गोळा वेगा तर गायाडी जको हमनुन पाणी माईती बाहर काढन दरिया पर बसार मेली छे।